दुसऱ्या महायुद्धादरम्यान 1942 साली ताजमहल हिरव्या कपड्यांनी झाकण्यात आलं, कारण जपानी हवाई हल्ला होऊन ताजमहलसारखी महान वास्तू नष्ट होऊ नये पण सरकार आणि प्रशासनाने भल्या मोठ्या ताजमहलला झाकलेलं. 1962 आणि 1971मध्येही भारत पाकिस्तान युद्धादरम्यान ताजमहलला काळ्या कपड्यांनी झाकून शत्रूंना अंदाजही येऊ नये अशा प्रकारे ताजमहलला सुरक्षित ठेवलेलं. 2001मध्येही ताजमहल झाकला जाणार होता. आताही भारत पाकिस्तानच्या या संघर्षाच्या काळात ताजमहल झाकला जावा एवढंच, कारण पाकिस्तानसारख्या निष्ठुर आणि निर्दयी देशाला ऐतिहासिक वास्तुशिल्पचं काहीच देणं घेणं नाही. बेछूट हल्ला करणं हेच त्यांचं लक्ष. त्यामुळे ताजमहलसारखी वास्तू सुरक्षित राहावी. 1942 साली दुसऱ्या महायुद्धाच्या वेळी पहिल्यांदा ताजमहल झाकला गेला. हिरव्या कपड्यांनी, बांबूंच्या काट्यांनी ताजमहलला झुडपाचा आकार दिला गेला. जणू तिथे झुडपाशिवाय दुसरं काहीच नाही असं जपानी शत्रूंना वाटावं यासाठी ही डोक्यालिटी वापरण्यात आली होती. प्रशासन आणि सरकार जीव तोडून आपल्या ऐतिहासिक वास्तूंना जपत असतात. 1965च्या भारत आणि पाकिस्तानच्या युद्धादरम्यान पुन्हा एकदा ताजमहल झाकण्यात आला. यावेळी मात्र काळं कापड वापरण्यात आलेलं. रात्रीच्या हल्ल्यावेळी संगमरवरी चमकदार ऐतिहासिक वास्तू शत्रूंना दिसू नये आणि हवाई हल्ला करू नये यासाठी ताजमहालासाठी भलं मोठं काळं कापड तयार करण्यात आलं. अगदी चांदण्याच्या प्रकाशातही ताजमहालाचा नामो निशाण नसल्यासारखं त्याला झाकून ठेवण्यात आलेलं. त्यावेळी ही परिस्थिती खूप भयानक होती. लोकांना मॉकड्रिल आणि ब्लॅकआउटसारख्या सरावांनी युद्धजन्य परिस्थितीला सामोरं जाण्यासाठी अगदी तयार ठेवलेलं. ताजमहालाच्या जवळपास विमानतळ असल्याने ताजमहल हा शत्रूंच्या डोळ्यात पटकन बसण्यासारखी वास्तू आहे आणि त्याचं रक्षण अगदी चोखपणे आतापर्यंत सरकार करत आले. पाकिस्तानने ऑपरेशन चंगेज खान दरम्यान यावेळी अनेक हल्ले केलेले. 11 विमानतळांना उडून देण्याचा प्लॅन होता आणि बऱ्याच ठिकाणी मोठे मोठे हल्लेही केलेले. त्यावेळी अचानक एकाच वेळी अनेक ठिकाणच्या हवाई हल्ल्यामुळे भारताची हवाई कोंडी झालेली. पण भारताने वेळेत प्रत्युत्तर देऊन पाकिस्तानच्या हल्ल्यांना चोख परतून पाठवलेलं. त्यावेळेपासून आग्रा आणि आग्र्याची ही वास्तू पाकिस्तान लोकांच्या डोळ्यात सारखी खुपत असते. 3 डिसेंबर ते 13 डिसेंबरपर्यंत चाललेल्या युद्धात ताजमहलला संपूर्णपणे झाकण्यात आलं होतं. हिरवंगार जूटचं भलं मोठं कापड सरकारने तयार करून घेतलं. त्यावर सैनिकांनी परिश्रमाने त्या ताजमहलवर झाकलं. वरती झुडपांच्या फांद्या लावून जणू अगदी डोळ्यात अंजन घालूनही ताजमहलचा पॉइंटही न दिसता जंगलासारखा वाटावा असा नजारा तयार केलेला. शत्रूला शोधूनही सापडणार नाही अशा प्रकारे ताजमहलला झाकण्यात आलेलं. फांद्या अशा प्रकारे लावण्यात आलेल्या आहे की चक्क झुडूपच वाटावं. चुकूनही ताजमहल अगदी जंगलासारखा वाटायचा. फक्त ताजमहलच नव्हे, जैसलमेरचं पॅलेस, लाल किल्ला आणि कुतुब मिनारही काट्यांनी, झाडाझुडपांनी, फांद्यांनी आणि जाळ्यांनी झाकून अगदी सुरक्षित ठेवलं गेलेलं. तेलाचे साठे, वीज केंद्र, टॉवर अशी महत्त्वाची ठिकाणं त्यावेळी लपवली गेलेली. मुंबईसारखं अतिसंवेदनशील ठिकाणही हाय अलर्टवर होती. आजही मुंबई तितकीच धोक्यात असते. आता मात्र पहलगामच्या मूर्खपणाच्या पापिष्ट हल्ल्यामुळे पुन्हा भारत पाकिस्तान युद्ध पेटलं गेलंय. भारत रात्रंदिवस मुंगीवरही नजर ठेवून आहेत. कित्येक त्यांचे हवाई हल्ले वरचेवर उडवले जात आहेत. पाकिस्तानसारख्या निर्लज्ज आणि उर्मट देशांच्या हल्ल्याचा वरचा वर नष्ट.